कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांना शाबासकी तर कामचुकारांना दम, आमदार बकाने यांचा संवेदनशील दौरा. नुकतेच देवळी पुलगाव मतदारसंघातील अलीपूर काणगाव परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतपिकांचे मोठे नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर आमदार राजेश बकाने यांनी महसूल, कृषी, बांधकाम विभागातील संबंधित अधिकाऱ्यांसह नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. शेतकऱ्यांशी थेट संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि तात्काळ पंचनामे करून मदत मिळवून देण्याचे स्पष्ट आदेश दिले. तसेच रस्ते आणि पूल यांची दुरावस्था लक्षात घेऊन लवकरात लवकर दुरुस्तीसाठी सूचना दिल्या. दौऱ्या दरम्यान एका अधिकाऱ्यांचे काम गावकऱ्यांनी विशेष कौतुक करताच आमदार बकाने यांनी तात्काळ त्या अधिकाऱ्यांचे अभिनंदन करून प्रोत्साहन दिले. त्यांनी यावेळी ते सांगितलंय की गावकऱ्यांकडून अशीच पावती मिळेल असेच काम करायला हवे. याचवेळी एका विभागाचा अधिकारी दौऱ्याला अनुपस्थित असल्याचे लक्षात येताच आमदार बकाने यांनी नाराजी व्यक्त करत सांगितले की असे चालणार नाही. दौऱ्यानंतर त्यांचा समाचार घेतला जाईल. या दौऱ्यातून आमदार बकाने यांची शेतकऱ्यांप्रती असलेली बांधिलकी आणि कार्यक्षम प्रशासनाची अपेक्षा दोन्ही अधोरेखित होत आहे. आमदार राजेश बकाने यांचा संवेदनशील आणि कार्यक्षम स्वभाव यातून स्पष्टपणे दिसून येतोय.
आला लगेच दिले तुम्ही?
जून महिन्यातच दिले.
नाही नाही ना, आता ह्याच्यातले
जून महिन्यातच.
अहो, मी या सप्टेंबरची गोष्ट करतो आहे.
हार्दिकला ना आता हे कालच्या पावसाची नाही ना, ते आज
कालचा आणि परवाच्या पावसाची गोष्ट करतोय.
सोमवारीपर्यंत होतील ना, ते सोमवारपर्यंत होतील.
हे जुने दिले असेल तुम्ही मला.
हां.
किती? 67 लोकांचे.
सदस्य
ह्याच गावातले समजा.
या गावातले 67 लोक.
हां हां.
हा सर्वे लगेच करा, संयुक्त सर्वे करा, SDO साहेबांकडे द्या आणि तोंड पाहून करू नका. मी वारंवार सांगतो तुम्हाला, ज्यांचे नुकसान झालेलं आहे त्यांनाच मिळायला पाहिजे. नाही तर मग हा जवळचा आणि तो दूरचा आणि पाटील पांड्यानं नाव सांगितलं आणि यानं सांगितलं आणि लिहून टाकलं आणि देऊन टाकलं, हे धंदे बंद. मी सांगतो मग काय बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. तसं करतच नाही, तसं करत
करू नका. करत नाही तर अभिनंदन, पण मला जो अनुभव आहे
करतच नाही बिलकुल.
व्यवस्थित काम आहे भाऊ त्याचं.
एक नंबर खंडाते साहेबाचं नाव
तो सांगतोय.
एक नंबर काम आहे.
आम्ही पूर्ण गावात घेऊ. हो,
तसं काय त्यांचं काय नाही.
काय अशी पावती मिळाली पाहिजे गावकऱ्यांना.
पूर्ण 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 सर्कल मधले जेवढे पटोरे आहेत, त्याच्यात एक नंबर काम खंडाते साहेबाचं.
शेतात शेतात जाऊ जाऊ सर्वे करते.
तर 16-16 तास फिरतो तरी कमी आहे. ते करायला लावा. आणि काय करा, तुम्ही या लघु पाटबंधारे विभागवाल्यांना दाबून घ्या. लायबिलिटी झटकण्याचं काम आहे लघु पाटबंधारे विभाग.
काम व्यवस्थित झालं.
आमच्याकडे नाही आहे. आम्ही कॅनल केला, विषय संपला. कॅनलचं जे कॉन्क्रिटिंग आहे ते 15 फूट इकडे, 15 फूट इकडे आणि बाकीचं पर्क्युलेट होते पाणी शेतामध्ये. ही स्थिती आहे. करा तुम्ही.
त्यामुळे नुकसान कमी होईल सर व्यवस्थित.
तुम्ही पटवाऱ्यांना सांगा आणि सचिवाला सांगा, आणि समजा त्यांनी नाही ऐकलं तर SDO साहेब यांना सांगायचं, ते नाही तहसीलदार यांना सांगा. कृषीवाले कुठे आहे?
भगत.
नाही, भगत
हां.
आमदार इथं दौरा करून राहिला आणि तो गायब होऊन राहिला. म्हणजे SDOला फुरसत आहे, तहसीलदाराला फुरसत आहे आणि तो एवढा मोठा झाला का?
त्यांनी केलेल्या दौऱ्यातून एक गोष्ट अधोरेखित होते, जे अधिकारी चांगले काम करतात त्यांना प्रोत्साहन आणि जे कामचुकार असतात त्यांना जबाबदारीची जाणीव करून देणं ही एक समतोल नेतृत्व शैली आहे, जी लोकप्रतिनिधी म्हणून आदर्श मानली जाते.